हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वप्रथम सर्वांना श्री Swami samarth. तर हा म्हणजे आज आहे गुरुवार आणि 21वा गुरुवार म्हणजेच की शेवटच्या गुरुवारी मी Udyapan करते. तर 21वा गुरुवारी आज Udyapan करावं म्हटलं तर बघू शकताय छान अशी रांगोळी वगैरे काढली आणि हळदीचं लेपनसुद्धा मी आज सकाळ सकाळच करून घेतलं, जेणेकरून दुसरी कामंसुद्धा पटपट होतील. आणि खरंच घरात एवढं छान प्रसन्न वातावरण झालं आणि पूजासुद्धा आवरून घेतली. सकाळी उठल्यापासून कामच चालू आहेत आणि कधी कधी असं होतं की काम खूप असतात आणि टाईम पुरत नाही, तरीसुद्धा मी छान अशी पूजा मांडून घेतली. आणि बघू शकता इथंसुद्धा आणि स्वामींनासुद्धा चाफ्याचा हार आणि गजरासुद्धा अर्पण केला आहे. फोटोला आपण काल हार आणलेला तो सुद्धा लावलेला आहे आणि त्याच्यामध्ये कुठं कुठं चाफ्याची फुलंसुद्धा मी लावले. तर किती छान असं वाटत आहे आणि खरंच ताईंनो खूप प्रसन्न वाटत होतं. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय पण मला असं प्रत्यक्ष खूप भारी वाटत होतं आणि खरंच घरात एक वेगळीच ऊर्जा निर्माण झालते. किती होतं काम किंवा काय तर काहीच वाटत नव्हतं. आणि आता मला हे पूजा करून घेतली, आता फक्त सेवा करायची राहिले. तर नाही म्हटलं तर आता 11 वाजले. तर चला व्हिडिओला तर केलेली आहे सुरुवात, नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर म्हटलं आता सेवा करून घ्यावी. तर देवघरात सुद्धा छान अशी पूजा केलेली आहे. फुलंसुद्धा खूप छान छान आज आलते, ती सुद्धा वाहिलेत. काल काही बाजारातून आणलेले ती सुद्धा वाहिलेत. तर आता हे सेवेला नाही म्हटलं तर मला 2 तास जातील. तर 12 ते 12:30 या दरम्यान सेवा करायची नसते. बघूया आता कसं काय होते. तर 12 ते 12:30पर्यंत थांबता येईल. आणि कारण काय होतं, स्वामीचरित्र सारामृत वाचायचं म्हटलं की 2 तास 1.5 तास लागतो आणि दुसरी मग सेवा वगैरे काही असेल ती करायची म्हटलं तर 2-2.5 तास कसे जातात हे सुद्धा कळत नाही. तर चला आता किचनमध्ये तर बघू शकताय सकाळचं भांडी वगैरे मी आवरलेलं, पण आता जे काही पसारा आहे पूजा आता केलेली ती आवरून स्वयंपाकाला लागते. तर आता इथं आणि मी व्हिडिओ शूट केलता आणि आता मी 19वा अध्याय वाचत होते. तर होत आलेला आहे. तर नाही म्हटलं तर आता 1:30 वाजल्या, 1:30, कारण 12 ते 12:30 या दरम्यान मी सेवा केली नाही, कारण ते स्वामी महाराजांच्या भिक्षेचा वेळ असतो, त्यामुळे सेवा वगैरे करायची नसते. तर इथं अन्वीने शूट केलता व्हिडिओ, तेच मी तुमच्याबरोबर शेअर केला आहे.
तर जी काही सेवा करायची होती ती करून घेतली. आता थोडीफार राहिली ती स्वयंपाक झाल्यावर करते, कारण आता खूपच उशीर व्हायला लागला, कारण मला मठामध्ये सुद्धा जायचं आहे. आणि असं थोडं थोडं काय काय बनवायचं म्हटलं की उशीर लागतो. तर आता आज मी म्हटलं थोडं गोड काहीतरी, गोड आहे आमरस, तर आमरस बनवायचं म्हटलं काहीतरी वेगळं मुलांच्या आवडीचं, मुलांना खूप आवडीने खातील असं काहीतरी बनवावं म्हटलं. तर आज मी बनवणार आहे फ्रूट कस्टर्ड. तर पहिल्यांदाच मी बनवते बरं का, ह्याच्या अगोदर काय मी बनवलं वगैरे नव्हतं, पण यूट्यूबवरती व्हिडिओ रेसिपी बघून मी ती बनवणार आहे. तर इथं मी 1.5 लिटर दूध घेतलेलं, का तर एकदाच म्हटलं 1.5 लिटरच घ्यावं, कारण आटवावंसुद्धा लागतं दूध, तरच त्या फ्रूट कस्टर्डला छान अशी टेस्ट येते. तर कमी पडू नये, शिल्लक राहिलं तर चालेल, फक्त कमी पडू नये. त्यासाठी म्हटलं मुलांना काहीतरी आवडीचं, कारण रोज भाजी चपाती तर असतेच प्रत्येकाच्या घरी, काहीतरी असं वेगळं जेणेकरून ते आवडीने खातील, त्यासाठी ही मी एक म्हणजे हे केलं. तर हे सकाळी वाट्या वगैरे धुवून ठेवलेल्या काचेच्या, जे वरतून काढलेले की त्याच्यामध्ये फ्रूट कस्टर्ड वगैरे देता येतील त्यासाठी. तर चला आता आमरस बनवून घेते मी. तर आधी इथं आंबे काढून घेते, धुवून घेते आणि नंतर आमरस बनवून फ्रूट कस्टर्डसाठी फ्रूटसुद्धा कट करायचे आहेत. अगोदर हे सगळं करून घ्यावं म्हटलं आणि नंतर मग भाजी पुलावसुद्धा बनवायचा आहे, पुलाव आणि नंतर मग सगळ्यात लास्ट पुरी लाटले तरी म्हणजे पटपट होईल असं नियोजन करूनच मी स्वयंपाकाला लागले. तर चला आता हे सर्व धुवून घेते आणि छान असा रस बनवते. रस आता अगोदर हे आतला गर सगळा काढून घेते मी चाकूनी आणि नंतरच मग मिक्सरमध्ये फिरवून घेते, कारण परत ते पिळती आणि हे कसं हापूस आंबा असतो ना, त्याचे टलपरे लगेच हे होते, त्यामुळे चिरून आणि गर काढून ते सोपं पडतं. तर मी तर तसाच आमरस बनवते. तर प्रत्येक ह्याची काय रेसिपी मी डिटेल्समध्ये नाही दाखवत, कारण खूप उशीर झाला होता, मला समजत नव्हतं मी काय करू आणि एकटीच होती कराय, कोण दुसरं मदतीला पण नव्हतं, त्यामुळे मी पटपट आणि जेवढं होईल तेवढं मी तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघू शकता इथं एवढे मी फ्रूट कस्टर्डसाठी हे कट करून घेतले फ्रूट्स जेवढे अवेलेबल होते. मी काल ह्यांना आणायला सांगितलेले, कारण म्हटलं उद्या कुठं जाऊ मी हे शोधत, आणि स्ट्रॉबेरी आता जास्त करून नसतेच मार्केटमध्ये. आणि काय झालं, त्यांनी स्ट्रॉबेरी आणली पण निम्म्याहून जास्त खराब निघाली, जेवढी चांगली होती तेवढीच मी आता कट केलेली आहे. तर आता दूधसुद्धा मी थोडंसं आटायला ठेवलेलं आहे, जेणेकरून कसं होतं थोडासा घट्टपणा येतो आणि नंतर फ्रूट कस्टर्ड पावडर टाकल्यानंतर तर अजून घट्ट होतं. तर आता इथं मी कस्टर्ड पावडर थोडीशी दुधामध्ये मिक्स करून घेते. तर आता एका हाताने काय एवढं व्यवस्थित असं हे करता येत नव्हतं, त्यामुळे मी व्हिडिओ बंद केला. तर बघू शकते आता ही पेस्ट जी झालेली मी त्याच्यामध्ये टाकली आणि आता बघू शकते किती असा घट्टपणा, आणि अजून 5-10 मिनटं कमी गॅसवर ठेवायचं, अजून घट्ट होतं. तर छान. आणि त्याच्यात कसं कॉर्नफ्लॉवर असल्यामुळे ते घट्टपणा लगेच येतो, त्यामुळे जास्त घट्ट बनवायचं नाही, नाहीतर परत खाता येणार नाही. तर बघा हे सगळं करत असताना घाई घाई करायला गेलं की काहीतरी माझ्याकडून होतच उद्योग. तर दूध वतू गेलं मगाशी, अन्वीकडं बघायला गेले आणि फुल गॅस ठेवलेला, म्हटलं उकळी येईल त्यासाठी. तर बघू शकता दूध थोडंफार वतू गेलं, तर आता अगोदर ते साफ करून घेते. तर ते झाल्यानंतर पुलावसाठी भात कुकरला लावलं आणि खाली आता मी खाली बसून, कारण वरती स्विच आहे बोर्ड आणि त्याला किचनवर ठेवताच येत नाही, वायरच पुरत नाही, त्यामुळे मी असं खाली बसले आणि खालीसुद्धा नीट पुरत नव्हते म्हणून मी पळपूट आणि खाली एक पीठ मळलेलं होतं त्याच्यावर पळपूट ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरतीच हे करते. तर असं होतं. आणि स्टूलनी व्यवस्थित असं धरता येत नाही, कारण एकदा हे सांडलं की सगळ्या घरात होतं त्यासाठी. तर अशा पद्धतीने मी रस बनवून घेते आणि बाकीचं सुद्धा आवरते. खरंच खूप गरमी होत होती आणि कसं आपण फास्ट करायला गेलो धावपळीत जास्तच अजून गरम होतं, पण खरंच खूप फ्रेश वाटत होतं आणि सर्व कामाला उल्हास येत होता. किती पण असू द्या, काय असू द्या, कसं होईल, पण सर्व व्यवस्थित असं झालं. तर बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीने मी आमरस बनवलेला आहे. तर ह्याच्यात थोडीशी विलायची पूड टाकायची राहिले, ते सुद्धा टाकून फ्रीजमध्ये पातेलं ठेवते जेणेकरून थंड राहील. तर आता पुलाव वगैरे बनवून घेतला, भाजीसुद्धा बनवली श्रावणी घेवड्याची आणि आता पुऱ्या तळायला घेतले. तर अगोदर काय केलं मी, अशा छोटे छोटे गोळे केले आणि पुऱ्या लाटत होते. परत लक्षात आलं खूपच उशीर होते ह्याला, नंतर मग मला मंदिरात मठामध्ये जायला उशीर होईल. तर नंतर मग एक आयडिया केली, अशा आपण जसं चपातीला गोळा घेतो ना तसा घेतला, जेवढ्या आपण चपातीला घेतो तेवढा घेतला आणि अशी मोठी अशी चपाती लाटली आणि नंतर मग असे त्याचे 4 भाग केले असे त्रिकोण आकारामध्ये. आणि खरंच तशा पुऱ्या खूप फास्ट पण आवरल्या, पटपट उरकल्या आणि छान फुगतसुद्धा होत्या. अशा ह्याच्या अशा गोल लाटण्यापेक्षा ते पुऱ्या खरंच खूप छान आणि व्यवस्थित अशा पटपट पण होत होत्या आणि छान फुगतसुद्धा होत्या. मग नंतर ती ट्रिक मी हे केली आणि पुऱ्यासुद्धा पटपट झाल्या. तर आता फक्त पुऱ्या राहिलेल्या, बाकीचं सर्व झालं. आता नाही म्हटलं तर 5:30 वाजलेलं, मला 6ला तरी मठामध्ये जाऊन यायचं होतं, कारण नंतर मग व्हायचंच नाही मला जाणं, कारण नंतर मुलांना वगैरे जेवू घालायचं म्हटलं की बराचसा टाईम जातो आणि मग परत उशीर झाला की रिक्षाने वगैरे जाणं शक्य होत नाही. त्यासाठी म्हटलं अगोदर मंदिरातून यावं आणि बाकीची भांडी वगैरे ही जी किचनवर राडा आहे ना ते काही थोडंफार आवरून भांडी मी रात्रीचे एकदम सगळी घासणार आहे, कारण आता मला टाईमच नाही. तर बघू शकते अशा पद्धतीने मी पुऱ्या लाटून घेतल्या, कापून घेतल्या, चपाती लाटून घेतली आणि ती कापून घेतली. तर खूप छान पुरी फुगत होते, तुम्हाला दिसतच असेल व्हिडिओमध्ये. तर ह्या छोट्याच कढईमध्ये मी पुऱ्या तळायला घेतलेले, कारण माझ्याकडे दुसरी कढई नाही, एक आहे ती भाजी केलती त्याच्यामध्ये, तर अजून एक कढई घ्यायची मला स्टीलची. बघूया आता कशी टमटमीत अशी पुरी फुगले ना.
हाय हॅलो नमस्कार, मी आणि माझे नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे.
आज आम्ही कुठे तर जाणार आहे आणि आम्ही नाही काही तर जाणार ना, म्हणजे सगळी असं होतं तर तुम्ही पण जाऊ शकता. आम्ही चाललो आता इथं तिथं काय बरं मंदिरात.
तर बघा माझा आवरेपर्यंत अन्वीचा कसा कारभार चाललेला आहे. तुम्ही पण करू शकताय, तुम्ही पण करू शकताय. मी तर खूप हसले नंतर व्हिडिओ बघितला, कारण मी तेव्हा व्हिडिओ बघितलाच नव्हता. हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सकाळपासून तर तुम्ही ब्लॉग बघितलाच असेल, सगळी धावपळ चाललेली आहे आणि आता वाजले 6. तर आता माझा सगळा स्वयंपाक आवरला आहे. तर आता मी म्हटलं अगोदर मठातून यावं आणि नंतर मग आरती नैवेद्य आणि मुलांना जेवू घालावं, कारण नंतर मग उशीर झाला की मंदिरात जायला होणार नाही. त्यासाठी म्हटलं आता पटकशिनी जाऊन यावं. तर त्यासाठी मी अशी <laughs> रेडी झालेली आहे आणि मी सुद्धा झाले. तर आता जाऊन येतो. आणि मी येलो कलरची साडी घातली. ह्या साडीचा काय ब्लाऊज अजून स्टिच केलेला नाही, म्हणून हा कलरचा ब्लाऊज घातला आहे. तर चला आता खूप उशीर झाला आहे आणि आता नाही म्हटलं तर 7 वाजेपर्यंत मी घरी यायला पाहिजे. नंतर मग आरती वगैरे करून मुलांना जेवू घालेल. तर बघू शकताय बरोबर आरतीच्या टायमिंगला मी मठामध्ये पोचलेली. आणि तुम्हाला खरं सांगू का, मी 21 गुरुवार केले आणि मी जर गुरुवारी मठामध्ये यायची मला वाटते मी 11 का 12 गुरुवार मी मठामध्ये येऊनच स्वामीचरित्र सारामृत वाचायची. नंतर मग अन्वी काही शांत बसायची नाही इकडं तिकडं, आणि तिला पण म्हणजे एका जाग्यावर मुलं बसायची नाही, त्यासाठी मग मी घरी वाचायला सुरुवात केली. पण मला एकदासुद्धा आरतीचा योग आला नाही. काय व्हायचं, 6:30 वाजेपर्यंत वाचून व्हायचं आणि नंतर घरी येऊन स्वयंपाक वगैरे घरची आरती, त्यासाठी मी तिथं आरतीला थांबत नसायची. पण बघू शकता योगायोग मला शेवटच्या दिवशी तरी मला आरतीचा <laughs> योग मिळाला आणि खरंच खूप छान वाटलं मला. तर इथं अन्वी गंध लावत होते. तर चला आता मुलंसुद्धा आलेत, तर म्हटलं आता मुलं आले तर अगोदर आरती करून घ्यावी. तर इथं आता नैवेद्याचं ताट हे करून घेते, नैवेद्य दाखवून घेते स्वामींना आणि देवघरातसुद्धा. तर बघू शकता आज मी अशा पद्धतीने ताट केलेलं आहे, कारण गेल्या वेळेस प्लॅस्टिकच्या ताटामध्ये ठेवलं तर बऱ्याच ताई म्हटल्या की ताई प्लॅस्टिकच्या ताटामध्ये ठेवत जाऊ नको, स्टीलच्या किंवा केळीच्या पानावर ठेवलं तरी चालतं. तर आता स्टीलचं ताट घेतलं आहे. तर अशा पद्धतीने जे काही मी आज बनवलेलं होतं ते स्वामींना नैवेद्य अर्पण केला आणि आता देवघरातसुद्धा करते आणि मुलांनासुद्धा आता जेवू घालते.
तर आता छान अशी आरती करून झाली, नैवेद्यसुद्धा दाखवला आणि आता सर्व मुलं आले तर त्यांना अष्टीगंध वगैरे लावून घेते, नमस्कार करते, कारण ह्या लहान मुलांच्या रूपातच स्वामी आलेत माझ्या घरी. तर दोन मुली आणि मी आणि ती हर्षदा आणि बाकीची सर्व मुलं होती, कारण एवढी सारे मुलं मी म्हटलेलं 21 मुलं तरी जेवू घालायचे, पण काय तेवढी भेटणं इथं सिटीमध्ये शक्यच नाही, कारण कोण कुणाच्या घरी जात नाही. तरी ह्या कसं प्रत्येकाचे विचार वेगळे असतात काय, तर जेवढे येतील तेवढ्यांना मी बोलवून घेतलं जेवण्यासाठी. तर इथं बघा मुलांचं कसं चाललेलं, लहान मुलांना कळत नव्हतं की कसं पाय करायचं काय. तर आमची अन्वी सगळ्यांची मज्जा घेत होती, त्या सत्तूला म्हणत होती अन्वी की तू नीट पाय कर. कसं मुलं आपल्या घरी असली की वेगळंच त्यांचं हे होतं. तर साईडला बसलेला आहे ना अन्वीच्या, तो अन्वीचा फ्रेंड आहे, ते दोघं सारखे खेळत असतात आणि तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये पाहिलंसुद्धा असेल. आणि त्या अन्वीच्या साईडला दोघं जण बसले, ते माझ्या फ्रेंडची मुलं आहेत. आणि हे सगळे काय बिल्डिंगचे शेजारच्या बिल्डिंगमधले हे सगळे आलेत आणि आता सर्वांना जेवायला वाढते. तर अन्वीचं बघा, आपल्या घरी असलं ना मुलं खरंच लय शायनिंग करतात आणि दुसऱ्यांच्या घरी गेलं ना अगदी शांत बसते. तर आमच्या अन्वीचं सारखं उठबस चालू होतं, तर तिला म्हटलं ओरडली, कारण सर्व व्यवस्थित असे शांत बसले तर तू पण गप्प बस असं म्हटलं. आणि आता सर्वांना असं व्यवस्थित असं जे काही बनवलेलं ते मी वाढत होते आणि खरंच खूप भारी वाटलं मला आजचा दिवस आहे ना, असं वेगळंच कोणीतरी मला ऊर्जा एनर्जी दिली असं झालं. आणि मला खरंच सकाळी स्वयंपाकाला नाही म्हटलं तर 2-2:30 वाजल्या, मला असं वाटायचं कसं होईल, व्यवस्थित होईल की नाही, कारण मी पहिल्यांदा फ्रूट कस्टर्ड बनवलेलं, चांगलं लागेल की नाही किंवा मुलांना आवडेल का नाही असं वाटत होतं. पण सर्व मुलांनी खूप छान असं सर्वांना आवडलं आणि सर्वांनी आवडीने खाल्लं ते. तर आता चला ह्यांना जेवून देते. तर एक सांगायचं विसरूनच गेले, तर मठामध्ये गेल्यानंतर मला आपल्या सबस्क्रायबर ताई भेटलेले आणि त्यांना भेटूनसुद्धा खूप छान वाटलं. आणि त्या म्हटल्या व्हिडिओ मी डेली बघत असते, छान असते तुमचे व्हिडिओ. आणि खरंच असं कोणी तर येऊन म्हटलं ना, भेटलं ना, खरंच खूप छान वाटतं. आणि ते मला वाटते पहिल्यांदा कोणतरी असं मला येऊन भेटलं किंवा. तर आता मुलांना फ्रूट कस्टर्ड देते. काय केलं तर मी लगेच त्याच्यामध्ये फ्रूट वगैरे मिक्स केले नव्हते, कारण फ्रूट टाकले की जरा त्याची थिकनेस जरा जास्त होती. तर आता नाही म्हटलं तर 9 वाजत आलेत आणि आता माझं सगळं म्हणजे आवरून झालं. मुलं आता जेवण वगैरे करून गेली. तर आता जे काही भांडे आहे ते नंतर घासणार आहे, कारण आता खूप भूक लागली. अगोदर जेवण करून घेते, उपवास सोडते आणि नंतर बाकीची सर्व भांडी एकदाच घासून ठेवते, कारण खूप सारा पसारा फ्रीजवरच म्हणते, किचनवर पडलेला आहे. तर छान आजचा दिवस गेला मस्त असा आणि थोडा वेळसुद्धा मला आज टाईम भेटला नाही, तरीसुद्धा दुपारचा व्हिडिओ मी एडिट करून तुमच्यासोबत मी शेअर केला, तरीसुद्धा आज उशीर झाला होता. आणि ते वायफाय नवीन बसवले, 2 दिवसाला त्याला काही ना काही होते. आज तर दिवसभर चाललंच नाही, काल दुपारपासून चालून, काल दुपारी पाऊस आला तेव्हापासून ते बंदच आहे. ते काय झालं मी फोन केलता पण ते म्हटले देतो पाठवून, तर अजून काही ते बघायलाच आले नाही, त्यामुळे आजच्या व्हिडिओला सुद्धा उशीर झाला. तर थोडंच ताईनो समजून घेत जावा. मी प्रयत्नच करते व्हिडिओ 2:30च्या आत तुमच्याबरोबर शेअर करायचा किंवा 3च्या आत अपलोड करायचा, तर कधी कधी असं काही ना काही प्रॉब्लेम येतो. आजचा दिवस मस्त असा गेला. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami samarth.